नमस्कार, मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, मी आपल्या चॅनलवर दीप अमावस्या कशी साजरी करायची, त्या दिवशी दिव्यांची पूजा कशी करायची हा व्हिडिओ पण टाकला आहे, तो पण बघा. आणि याच दिवशी आपल्याला गुरुपुष्य अमृत योग पण आहे, तर या दिवशी आपल्याला आणखीन काय सेवा करायची तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, 24 तारखेला आहे दर्श अमावस्या किंवा दीप अमावस्या किंवा गतहरी अमावस्या असं या दिवसाला संबोधलं जातं. तर या दिवशी आपल्याला गुरुपुष्य अमृत योग असल्यामुळे काही विशेष सेवा करायचे आहेत. या दिवशी आपल्याला घर स्वच्छ करून घ्यायचे, उंबरठ्याला छान हळदीचं लेपन करायचे, आपलं देव साफ करून घ्यायचे, देवांची आपल्याला छान पूजा करायची आहे. अमावस्या ही तिथी आपल्या पितरांसाठी पण समर्पित असते. बघा, अमावस्याच्या दिवशी आपले पितरसुद्धा पृथ्वीवर येत असतात, तर हा दिवस पितरांनासुद्धा समर्पित आहे. तर पितरांची पण आपल्याला छोटीशी सेवा या दिवशी करायची आहे. तर सकाळी काय करायचं आहे आपल्याला, 11 ते 12च्या दरम्यान आपल्याला आपल्या घरामध्ये जो वास्तुपुरुष असतो, बघा प्रत्येक घरामध्ये आपण घराची वास्तू शांत करताना आग्नेय कोपऱ्यामध्ये एक छोटासा खड्डा करून तिथे आपला वास्तुपुरुष पुरलेला असतो. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी दही भाताचा नैवेद्य, प्रत्येक अमावस्येला हा उपाय करायचा आहे आपल्याला, त्या वास्तुपुरुषाला दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. दुसरी एक गोष्ट, आपल्याला अमावस्येच्या दिवशीच दही भात आणि त्याच्यावर थोडेसे काळे तीळ 11 ते 1 पर्यंत या वेळेत आपल्याला आपल्या घराच्या छतावर किंवा गॅलरीमध्ये पक्ष्यांसाठी थोडासा हा नैवेद्य पण ठेवायचा आहे. तर हा पितरांसाठी ठेवतो आपण, तर ते कुठल्याही पक्षाने येऊन खाल्ला तरी चालणार आहे. नंतर आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी पिंपळ वृक्षाखाली एक दिवा लावायचा आहे, कारण ही तिथी पितरांना समर्पित असल्यामुळे आपले पित्र जिथे कुठे असतील तिथे ते सुखरूप असावेत. काळामध्ये आपल्याला पिंपळ वृक्षाखाली हा दिवा लावायचा आहे. एक छोटासा कणकेचा दिवा, त्याच्यात थोडीशी हळद टाकून एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. त्याच्यामध्ये जोडवात घालायची आहे, थोडेसे काळे तीळ आणि मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल किंवा जे तुमच्याकडं तेल अवेलेबल असेल ते तेल त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. एक छोटीशी पाण्याची बॉटल आपल्याला घेऊन जायचं आहे, ती पिंपळ वृक्षाला ते पाणी घालायचं आहे. नंतर आपण दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा आपल्याला पिंपळ वृक्षाच्या खाली प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याखाली आपल्याला फुलांच्या थोड्याशा पाकळ्या, कारण बघा कुठलाही दिवा लावताना तो असा जमिनीवर ठेवायचा नसतो, तर त्याला आसन द्यायचं असतं, तर त्यासाठी आपल्याला थोड्याशा फुलांच्या पाकळ्या त्या दिव्याखाली ठेवायच्यात आणि त्याच्यावर हा दिवा ठेवायचा आहे. पिंपळाच्या वृक्षाला 5 प्रदक्षिणा घालायच्या. दिवा प्रज्वलित केल्यानंतर 3, 5, 11 अशा जमतील तेवढ्या आपल्याला पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्यात. आणि प्रदक्षिणा घालताना आपल्याला एक पितरांचा मंत्र म्हणायचा आहे, तो पण मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तर तो मंत्र म्हणत आपल्याला या दिवशी पिंपळाला प्रदक्षिणा घालायचे.
नंतर आपल्याला घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून आपल्याला पितरांसाठीचा एक छोटासा पितृ अष्टक हे स्तोत्र म्हणायचे. तर आपल्याला देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे आणि आपल्या मेन दरवाजाच्या बाहेर आपल्याला एक छोटासा दिवा लावायचा आहे. म्हणजे मातीचा पण आपण पंती लावू शकतो किंवा शक्यतो मातीची पंती घ्यावी. त्या पंतीमध्ये पण छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्याला अक्षदा किंवा फुलांच्या पाकळ्याचं आसन द्यायचं आहे. दक्षिणेकडे त्या दिव्याची वात होईल अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. तर हा दिवा आपल्याला मेन दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. बघा, मेन दरवाजात आपण बाहेर उभे असू तेव्हा घरात येताना आपल्या उजव्या हाताला हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. बघा, आपण घरात आतमध्ये प्रवेश करतोय तर आतमध्ये प्रवेश करताना आपली उजवी बाजू, त्या उजव्या बाजूला आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे दक्षिणेकडे तोंड करून. अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. तो दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला नमस्कार करायचा आणि माझ्या पितरांना सद्गती प्राप्त होऊ देत अशी प्रार्थना करायची. मग आत यायचं आणि आपल्याला देवासमोर बसून, देवासमोर बसायचं आहे, पण आपलं तोंड हे दक्षिणेकडे करायचं आहे. आणि जेव्हा आपण पितरांची कुठलीही सेवा करतो तर त्यासाठी आपल्याला एक वेगळं आसन घ्यायचं आहे. खाली एक छोटंसं आसन घ्यायचं, त्याच्यावर दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे आणि आपल्याला पितृ अष्टक हे म्हणायचं आहे. तर पितृ अष्टक हे पण मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे या व्हिडिओच्या, तर ते आपल्याला म्हणायचं आहे. मग नमस्कार करायचा पितरांना स्मरून. तिथून पितृअष्टक म्हणून झाल्यावर आपल्याला बाथरूममध्ये जायचं, हातपाय धुवायचे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला ही पितरांची छोटीशी सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता, म्हणजे जे पितृअष्टक आहे ते तुम्ही देवासमोर दक्षिणेकडे तोंड करून बसून सकाळी ही म्हणू शकता देवपूजेच्या आधी, आणि संध्याकाळी म्हणू शकता. पण जो आपल्याला पिंपळ वृक्षाखाली दिवा लावायचा आहे तो आपल्याला प्रदोष काळात लावायचा आहे. दही भाताचा नैवेद्यही तुम्ही त्यावेळेत ठेवू शकता, त्याच्यावर थोडेसे तीळ घालायचे. अशा पद्धतीने आपल्याला पितरांचंही या दिवशी सेवा करायची. आणि बघा, याच दिवशी संध्याकाळी गुरुपुष्यामृत पण आहे. तर हा 4:30 नंतर गुरुपुष्यामृत योग चालू होतोय. तर या दिवशी आपल्याला बघा, या असं म्हटलं जातं की या दिवशी घेतलेली कुठलीही गोष्ट ही आपल्याला विकावी लागत नाही, म्हणजे आपल्यावर अशी वाईट वेळ येत नाही की ती गोष्ट आपल्याला विकावी लागेल. तर या दिवशी आपल्याला सोनं, चांदी किंवा देव्हाऱ्यात आपल्या एखादी मूर्ती नसेल, आणि आता श्रावण महिना येतोय बघा, जर आपल्याकडं शिवपिंडी नसेल तर तीसुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकतो. तर बघा, या दिवशी आपल्याला असं कुठल्याही एका वस्तूची खरेदी करायची, म्हणजे एखादी देव्हाऱ्यात एखादी मूर्ती, कुठले आता श्रावण महिना चालू होतोय तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडे जर पिंड नसेल तर या पिंडीची पण आपण या दिवशी खरेदी करू शकतो. फक्त गुरुपुष्यामृत योग हा संध्याकाळी 4:30 नंतर चालू होतोय, तर त्या तो योग चालू झाल्यानंतर आपल्याला त्या वस्तूची खरेदी करायची. म्हणजे सोनं चांदी घेणं जरी शक्य नसेल तर आपण तांब्या पितळाचा एखादा दिवा किंवा असं काही जे आपल्या गरजेचं आहे त्या वस्तूची आपण या दिवशी आवर्जून खरेदी करावी. तर अशा प्रकारे आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे आणि पितरांची आवर्जून सेवा करायची आहे, कारण ही तिथी पितरांना पण समर्पित आहे. तर ही छोटीशी माहिती मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.